श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपल्याला देवीला जो नैवेद्य दाखवायचा आहे तर या नैवेद्यामध्ये काही पदार्थ जे आहेत तर ते मात्र आपल्याला चुकूनही ठेवायचे नाहीत. चुकूनही आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो देवीला दाखवायचा नाही, अन्यथा माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. आणि आपण जे काही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलेले असतात, उपवास केलेले असतात तर याचं फळ जे आहे तर ते मात्र आपल्याला पूर्णपणे मिळत नाही. म्हणून असा कोणता नैवेद्य आहे जो आपल्याला देवीला दाखवायचा नाही हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण कोणता नैवेद्य दाखवू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कोणतंही व्रत केलं की त्याचं उद्यापन जे आहे तर ते करावेच लागते, त्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे श्री महालक्ष्मी व्रत केले जाते याचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी आपल्याला करावे लागत असते. आपल्याला काय करायचं आहे, उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपली देवपूजा वगैरे करून आपण पूजा मांडणी करत असतो. म्हणजे श्री महालक्ष्मी व्रताची जी पूजा आहे तर ती मांडत असतो. याच दिवशी आपण उद्यापन करत असतो. उद्यापनाला आपण पाच, सात किंवा अकरा सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांचा योग्य रीतीने आपण मानपान करत असतो. त्यांना आपण खायला गोडाचं घालू शकतो किंवा आपण एखादा पदार्थ देऊ शकतो, एखादं फळ देऊ शकतो, एखादी भेटवस्तू देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हे उद्यापन करत असतो. आणि देवीला जो नैवेद्य आहे तर तो दाखवल्यानंतर आपण उपवास जो आहे तर तो सोडत असतो. तर आपण नैवेद्य जो आहे तर तो कोणता दाखवावा हे आपण अगोदर पाहूया आणि यानंतर कोणता नैवेद्य आपल्याला चुकूनही दाखवायचा नाही. यावर्षी शेवटचा गुरुवार जो आहे, उद्यापनाचा जो दिवस आहे तर याच दिवशी सपला एकादशी आलेली आहे. त्यामुळे आपल्याला काही पदार्थ या दिवशी अजिबात बनवायचे नाहीत आणि अजिबात तो नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा नाही. तर आपण कोणता नैवेद्य दाखवू शकतो? तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक जो आहे तर तो या दिवशी करू शकता, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपल्याला जरी पुरणपोळीचा स्वयंपाक करणे शक्य नसेल तरी आपण घरामध्ये जे भाजी चपाती बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचप्रमाणे पाच फळांचा नैवेद्य दाखवू शकतो, अगदी दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो, खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकतो.
जे काही सात्विक भोजन आपण घरामध्ये बनवतो तर त्याचा नैवेद्य दाखवून आपण उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. त्याचप्रमाणे जो नैवेद्य आपण देवीला दाखवलेला आहे तर तोच आपण गाईला घास जो आहे तर तो सुद्धा देऊ शकतो. देवी पुढे ठेवलेलाच नैवेद्य उचलून गाईला दिला तरी चालतो आणि जरी आपण गाईसाठी सेपरेट नैवेद्य केला तरी सुद्धा चालतो. गाईसाठी नैवेद्य करताना पहिले आपण जी पोळी किंवा चपाती भाजतो तर ती गाईसाठी जर आपण दिली तर याचे आपल्याला विशेष असे शुभफळ मिळत असते. तर अशा प्रकारे जे नैवेद्य आहेत तर ते आपण देवीला दाखवू शकतो. परंतु या दिवशी सपला एकादशी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये ठेवता येणार नाहीत. आता एकादशीचे आपले व्रत असेल म्हणून आपण देवीला नैवेद्य दाखवायचा नाही किंवा उपवासाच्याच पदार्थांचा नैवेद्य दाखवावा असं अजिबात नाही. आपला जरी उपवास असला तरी देवाचा जो आहे तर तो उपवास नसतो, त्यामुळे आपण गुरुवारचा उपवास करत असतो, आपण उपवासाचे पदार्थ खात असतो, परंतु देवाला आपण आपल्या घरामध्ये जे काही बनवलेलं आहे तर त्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकतो. असं अजिबात नाही की आपला उपवास आहे म्हणून आपण देवाला सुद्धा उपवासाचेच पदार्थ दाखवावेत. आपल्या घरामध्ये जे बनेल तर ते आपण दाखवू शकतो, परंतु काही असे पदार्थ आहेत जे आपण एकादशीच्या दिवशी खात नाही, त्यामुळे आपल्याला या नियमांचं पालन या दिवशी उद्यापनाच्या दिवशी करायचं आहे. आता असे कोणते पदार्थ आहेत तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जरी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार असू तरी आपल्याला यामध्ये भात जो आहे तर तो या दिवशी बनवता येणार नाही, कारण जो काही आपण देवीला नैवेद्य दाखवणार आहे तर तोच नैवेद्य आपण जे आपल्या घरी कुमारिका येणार आहेत किंवा ज्या सुवासिनी येणार आहेत तर त्यांना आपण त्याच पदार्थांचं जेवण जे आहे तर ते जेवायला देत असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी भात जो आहे तर तो बनवायचा नाही, नैवेद्यामध्ये सुद्धा भात जो आहे तर तो आपल्याला ठेवता येणार नाही, कारण एकादशीच्या दिवशी भात जो आहे तर तो खाल्ला जात नाही. किंवा तांदळाचे जे पदार्थ आहेत, तांदळापासून बनलेले जे काही पदार्थ असतात तर ते आपण एकादशीच्या दिवशी खात नसतो, त्यामुळे आपल्याला भात जो आहे तर तो या दिवशी वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण छान असा स्वयंपाक करत असतो, परंतु त्यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर बऱ्याच जणी काय करतात की कांदा लसणाचा वापर करतात आणि तोच नैवेद्य आपण देवाला दाखवत असतो, परंतु आपल्याला आपण जो काही स्वयंपाक करणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो या दिवशी करायचा नाही, कारण कांदा लसूण जो आहे तर तो तामसिक अन्न मानलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही धार्मिक विधीमध्ये आपण जो नैवेद्य बनवतो तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करणे हे निषिद्ध मानलेले आहे, त्यामुळे आपल्याला कांदा लसूण जो आहे तर त्याचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी वांग, घेवडा तर याचं सेवन जे आहे तर ते सुद्धा आपल्याला करायचं नाही, कारण यामुळे आपली जी मुले बाळे आहेत तर त्यांना त्रास होतो, याचे वाईट परिणाम होत असतात आणि म्हणून या दिवशी वांग खाणं, घेवडा खाणं हे टाळायचं आहे आणि हे आपल्याला खायचं नाही, त्यामुळे नैवेद्यामध्ये सुद्धा ते बनवून आपल्याला शक्यतो टाळायचं आहे.
बार्ली जी आहे तर तीसुद्धा एकादशीला खाल्ली जात नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार, मद्यपान या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. मोहरीच्या तेलाचा वापर करणे आपल्याला हे सुद्धा टाळायचं आहे. तर असे काही पदार्थ आहेत, याच दिवशी एकादशी आल्यामुळे आपल्याला या पदार्थांचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा नाही. त्याचप्रमाणे ज्या कोणी आपल्याकडे कुमारिका किंवा सवाष्ण येणार आहेत तर त्यांना आपण जे जेवण बनवणार आहोत तर यामध्ये सुद्धा हे पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला प्रामुख्याने वर्ज्य करायचे आहेत आणि इतर आपल्याला सात्विक भोजन बनवायचं आहे त्याचा आपण नैवेद्य दाखवू शकतो.